हर नर्मदे हर. आज आमच्या पायी नर्मदा परिक्रमेचा एकाहत्तरवा दिवस चालू झाला आहे. काल आमचा मुक्काम होता सूर्यकुंडमध्ये. सूर्यकुंडमध्ये हनुमान मंदिर आहे. असं म्हणतात की हे हनुमाना म्हणजे तीन रूप बदलतात. सकाळी असतं बालरूप, दुपारी असतं युवा म्हणजे आपलं तरुण रूप, आणि संध्याकाळी असतं वृद्ध रूप म्हणजे जे म्हातार रूप. हा, तर ते दुर्लभ असतं, ते कुणालाही पाहायला भेटत नाही. तर आमचं भाग्य आहे की आम्ही इथे या भूमीत थांबलो. इथं सूर्यदेवताने तपस्या केली आहे. इथे सूर्यकुंड पण आहे, तुम्हाला मंदिर पण दाखवते. हा आहे मंदिराचा परिसर, तुम्हाला मी सर्व दाखवते आता एक एक गोष्ट. हे पहा, नर्मदे हे आहे हनुमान मंदिर. हा, हे सूर्यदेव, त्यांचे घोडे. ओम नम शिवाय. हा आहे मंदिराचा परिसर, मंदिराचा कळस. आणि मेन म्हणजे इथे अखंड रामायण वाचलं जातं. काल खूप महाआरती मस्त झाली आरती. इकडे आहे राधाकृष्ण मंदिर. राधाकृष्ण मंदिर इकडे. नर्मदे हर, राधे राधे. आता आपण हनुमान मंदिराकडे जाऊ. इकडे होम होतात. हे पहा,
सहाय सहितो सो सुवट संजोग मई मोरे।
इकडे
सत ग्रंथ पर्वत कंदर जायते ही अवसर दुरे।
हेच ते हनुमान.
और निहारिका करतार
डोळ्यातून काय ग?
ते चीर पडल्यासारखं किंवा ते याचं पाणी.
को रखवार जग करे भरु पर। धोई मातु के ही रतिनाथ जे कहु कौपि कर धनु
राम लक्ष्मण सीतामाई.
त्यांची गदा.
सरुदर।
ते बाग येते.
जेरा सजीव जग अचर चर राम। नारे पौरुष अस नाम सिया राम।
राम सीता लक्ष्मण ही त्यांची गदा आहे. इथे चोवीस घंटे रामायण वाचलं जातं.
तेने जय जय मारे जद तारे राम।
हे पहा, महाआरती केली जाते.
भय सकल वास काम सिया राम राम शिव प्रिय मेकल शैल सुतासी राम सकल सिद्ध।
हे पहा, मंदिराचा परिसर, हनुमान मंदिर आपण आता पाहिलंच. हे पहा, खूप प्रसन्न वाटतं. चोवीस घंटे अखंड रामायण चालू असतं इथे. आता आम्ही चाललो आहोत सूर्यकुंडाकडे, नगर.
पायदळ पायदळच आता मग यायचं किनारी रस्ता, पण इकडे या बालभोग द्यायला.
हे पहा, हा आहे मंदिराचा परिसर. आता आम्ही चाललो आहोत सूर्यकुंडकडे. हे पहा, सूर्यकुंड घाट. इथे सूर्यदेवताने तपस्या केली आहे. हे पहा, सूर्याचे किरण किती छान पडले आहेत, किती भारी वाटतायत झाडामधून. किती भाग्य मानायचं इथं राहणाऱ्या लोकांचं. थंडी खूप आहे इकडे, आपल्या महाराष्ट्रापेक्षा जास्त थंडी आहे इकडे. हो की नाही मावशी? थंडी खूप आहे ना?
खूप आहे बाई.
तरी मावशींनी चार वाजता पाच वाजता आंघोळ केली.
चेरला
हा, सगळे उठतात लवकर, आरत्या करतात, आवरतात.
चेरला चांगलं झालं आता.
किती थकलेलं असलं तरी सकाळी आंघोळ केली की परत त्याच फ्रेश होतात, सगळ्या फ्रेश मूडमध्ये परत चालायला सुरुवात करतात. हा, आनंद वाटतो ना.
आनंद वाटतो, आनंद वाटतो.
आता आम्ही सूर्यकुंडकडे चाललो आहोत. चला. नर्मदे हर. कुंड, नर्मदा मैया. वा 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 वा.
तिकडे बांबू लावले का?
मधी कुंड, सूर्यकुंड पाण्यात आहे. सूर्यदेवताने तिथे तपस्या केली आहे. कशा वाफा निघतायत पाण्यातून. धुकं खूप आहे इकडे, खूप. अजून पण सूर्य आलाय तरी धुकं एवढं आहे. चला चला. हे आहे सूर्यकुंड.
हे पहा, हे पहा आजूबाजूचा परिसर.
तुम्ही स्नान नाही केलं इथं येऊन?
हे पहा, वाफा पहा पाण्यातून. हे आहे सूर्यकुंड. मारुती मंदिर जवळच राधाकृष्णाचं मंदिर आहे शेजारीच. हे पहा, नर्मदा मैयाच्या तटाशी. ही आहे नर्मदा मैया, किती छान दिसतीये. इकडे राधाकृष्णाचं मंदिर. ओम नमः शिवाय, नर्मदे हर. खूप प्रसन्न वाटतं पण वातावरण. तुम्हाला आता मी गदा दाखवते. इथे किती मोठी गदा आहे पहा, हनुमंताची गदा पहा. बजरंग बली की जय, हनुमंतराय की जय. काय म्हटल्या?
जय हनुमाना अति बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत, जय हनुमाना अति बलधामा.
हे आहे नर्मदा परिक्रवासी यांच्यासाठी, परिक्रमावासी यांच्यासाठी राहण्याची व्यवस्था. श्री सूर्यकुंड हनुमानजी महाती भंडार, ग्रामपंचायत सकवास, रामबाग, जिला मंडला. आप सभी के दान एवं सहयोग के मां नर्मदा जी परिक्रमा वासियों के लिए भोजन एवं विश्राम की व्यवस्था की जाती है. हे पहा, हा हॉल आहे. इथे पाणी पिण्यासाठी आहे, इथे ताट वगैरे धुण्यासाठी आहे. हा, ह्या हॉल आहे. पलीकडे पण असाच एक मोठा हॉल आहे. हा, इथे सगळे झोपण्याची व्यवस्था, गादी वगैरे दिली जाते. नर्मदे हर, नर्मदे हर.
व्हिडिओ बनवून राहिली.
<laughs> इकडे जेंट्स टॉयलेट बाथरूम आहे, पलीकडे लेडीज आहे, पलीकडे किचन आहे. इकडे पण दोन रूम आहेत वेगवेगळे. नर्मदा मैया की जय. इकडे पण एक बाथरूम टॉयलेट आहे. इकडे सर्व धान्य भंडार आहे. हे पहा, ही नर्मदा मैया.
इकडे किचन आहे. नर्मदे हर मैया. जा रे. हाँ, रुकते फिर. हाँ हाँ. ये मैया भी परिक्रमा में है. मैं सबको बताती हूँ, ये मैया भी परिक्रमा कर रही है, लेकिन यहाँ परिक्रमा वासियों की सेवा के लिए रुके हैं. इतनी बढ़िया सेवा करती है, ऐसा लग रहा है हमें तो मैया ही हमारी सेवा कर रही, नर्मदा मैया खुद. नर्मदे हर हर. आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघलो आहोत. एकाहत्तरवा दिवस चालू झाला आहे पायी परिक्रमेचा. सगळे दिवस सुखरूप गेले, छान चालू आहे अजून परिक्रमा आमची मैयाच्या कृपेने. तर सूर्यकुंडच्या थोडं पुढं आलं दीड किलोमीटर, एक दीड किलोमीटर तर बंजारा नदी लागते. हे पहा, ही आहे बंजारा नदी. इथं पूलचं काम चालू आहे, मोठी आहे.
रुक जाना दो मिनट भाई, दो मिनट.
नर्मदे हर. आता आम्ही आलो आहोत महाराजपूरमध्ये. सूर्यकुंडच्या पुढे महाराजपूर. बुडी माई माता की मडिया, महानर्मदा दर्शन द्वार. या महाराजपूरमध्ये. ओम नमः शिवाय. नर्मदा मैया की जय. नर्मदे हर. जय मा बुढी माई माता. हे पाही आहे बुढी आई माताचं मंदिर. इकडे आहे नर्मदा मैया. जय मा बुढी माई. नर्मदे हर. भैरव महाराज की जय. हे आहे बुढी माईचं मंदिर महाराजपूरमधील. बालकृष्ण गोपाल भगवान की जय. जय मा बुढी माई. जय मा बुढी माई. हे आहे बुढी माईचं मंदिर महाराजपूरमधील.